घ्यावं लागेल. बोला.
इतुके मी तुमचा क्रतुपकारी जन्माचा ऋणी आहे सकळांचा बहुत वाचा काय बोलो.
काय बोलो, एवढं जर केलं तर खरोखरच माझ्या उपकार.
होय.
काय उपकार आहे खरोखर, काय सांगू आता या संताचे उपकार. एवढं महाराज या ठिकाणी माझ्या उपकार आहेत.
मज
राम प्रभू कळवळून कृतज्ञता व्यक्त करतात.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरण करावे किष्किंधा गमन विभीषण समवेत.
एवढं झाल्यानंतर महाराज या ठिकाणी तू विभीषणाला घेऊन महाराज या ठिकाणी जा.
होय.
राम प्रभू जाताना म्हणता अशी म्हणता. बोला.
कृपा करावी वानरासी सुख द्यावे प्रजेशी भोगी स्त्रीपुत्र राज्यासे शरणांगतासी कुडावे.
सांगायलेत राम प्रभू, राम प्रभू सांगायलेत महाराज या ठिकाणी चालला. खरोखर महाराज या ठिकाणी वानराची काळजी घे, सगळ्याची महाराज या ठिकाणी काळजी घे, तर तुझं राम प्रभूची धोरण आहे. बोला.
सौमित्रा वाचोनी जान माझे न वाचती प्राण सौमित्र गेला मोकलोन उभ्या उभ्या प्राण आता सांडीन.
खरंच लक्ष्मणाशिवाय जगणंच अवघड आहे. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी.
मासोळी वा वा.
पाण्याच्या बाहेर मासे काढे राहतच नाही. तिला म्हणा सातशे रुपये किलो तूप आहे, शेतामध्ये राबवली नग, दुधात नको तुपात नको, पाण्याचं माझं माशाचं जसं नातं आहे त्याच प्रकारे माझं आणि लक्ष्मणाचं नातं.
होय होय. चेतहोनी योगाग्नी देह जाळीन ददक्षणे लोकालोकी झाडा घेऊनी सौमित्रासी भेटेना.
खरोखर सगळ्या ठिकाणी जाईल. लोक लोकांतर चौदा लोक लोकांतर आहेत, ज्या ठिकाणी महाराज लक्ष्मण आहेत तिथं भेटेल.
जेथे गेला लक्ष्मण तेथे स्वयं जाईन प्राण न राहते अर्धक्षण करीन गमन सांगात.
काय का जिथं लक्ष्मण आहे बस तिथंच जाईल मी. देवाचा भाव आहे, भक्ती महाराज त्या ठिकाणी, म्हणून महाराज या ठिकाणी देव एवढे महाराज या ठिकाणी वेडे झाले.
होय.
जिथं लक्ष्मण गेला तिथंच मी या ठिकाणी जाईल.
जेवी शुष्क काष्ट जळे सर्वांग माझी देवी होरपळे, गात्रे विकळ झाली सगळे, शरीर चळचळे कापत.
हो, वा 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 वा, खरोखर काय सुंदर वाचन आहे. एवढं गुंगून जातील लोक. त्यांनी आग्रह केला मला वाचून पाहता सांगायचं नव्हतं का सगळे आले सगळ्या पुढे आमच्या सगळ्यांना काय सांगावं महाराज आहेत, गुट्टे गुरुजी ह्याच्या पुढे काय सांगावं महाराज या ठिकाणी.
होय होय हा.
<laughs> या
सुग्रीव म्हणे रघुनाथा हे बोलणे न घडे सर्वता, तुझ विन राज्य भोगीता महादोष माथा वाजती.
हा सुग्रीव म्हणतात रामा काय बोलायले ते, हा काय बोलायलेत काय वाघ मी मी महाराज आम्ही जा राज्य करणार काय उपयोग आहे? ज्ञानदेवाजीने रामे विन व्यर्थ राम कृष्ण पंथ क्रमिये.
होय.
अरे काय उपयोग आहे ते राज्य, ते वैभव, ते संसार काहीही उपयोगाचा नाही
क्रमीयला वा. तुझ विन जे राज्य भोगणे ते जेवी अवक्ष भक्षणे, तुझ विन स्त्री सेवणे मात्र गमन तो दोष.
तुझ्या विना. राज्य करणं, ऐश्वर्य भोगणं मातृगमनाचं पाप आहे. मातृगमनाचं पाप सांगायले जे आता महाराज जे महाराज रामाचं भजन करीत नाही त्यांची काय अवस्था असेल.
होय. तुझ विन जो विषय भोग तो जाणावा क्षय रोग, कैचा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
मग महाराज ऐश्वर ऐश करायले, खा प्या ऐश करा, जिंदगी फिर नाही म्हणतात लोक म्हणाले तो काय पडलं ह्याच्यामध्ये, ह्याच्यात काय पडलंय?
हा होय होय. तुझ विण भोगणे सुख त्याहून मरण भले, देख सांडून जागा रघुकुळ टिळक अकल्प नरक भोगावा.
अरे तुझ्या विना ऐश्वर भोग मेल्यात बरं मेल्या नरक बरा नरक काय बघ ते नाही तर खातात महाराज या ठिकाणी गुलाबजामुन खाताना पद्धतशीर आशाराम करतात, देवाची आठवण होत नाही कधी.
नाही.
हा महाराज या ठिकाणी तुझ्या विना सगळं महाराज लटका व्यवहार सर्व हा संसार वाया झाले हरी.
हरी विन तुझ सांडिता रघुपते, तेव्हाची आम्हा क्षीण शक्ती रावण येवोणी शीघ्र गते घात निश्चिते करील.
तू जर महाराज आमचा त्याग केला तर काय खरे, लगेच रावण येईल आणि आमचा काटाच काढील. म्हणजे महाराज रावण म्हणजे अहंकारी. हे ज्ञान विजे भुजंग विषयधरीचे वाघ भजन मार्गीचे मांग मारक, हे येते आणि आमचा काटा काढते.
मारक जे
बोला
मरावे जे रावण हस्ते ते तेची सांडू देहा ते अनुसरल्या श्रीरामा ते केवे मागुते परतावे.
मरत असं बी आहे ना. अहो मरत आपण मो पैसा कमवा काही कमवा, मरण महाराज या ठिकाणी चुकणार नाही. नाम सत्य आहे. आ ब्रह्मस्तंभ पर्यंतम सर्व मायामयम जगत सत्यम सत्यम पुनः सत्यम हरेर नामेव केवलम.
वा.
बाकी सगळं खोटं आहे. देवा तुम्ही तुमची भक्ती हेच सत्य आहे, तुमच्याशिवाय माघारी उपयोग नाही. पुंडलिक वरद हरी.
गवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम.